संध्याकाळचे 7:30 वाजले होते. पुणे सातारा महामार्गापासून दूर एका निर्जन रस्त्यावरून आदित्य आणि त्याचे दोन मित्र विशाल आणि प्रिया प्रवास करत होते. त्यांच्या गाडीचा प्रवास एका जुन्या दुर्लक्षित वाड्याकडे होता, ज्याबद्दल गावात अनेक भयंकर कहाण्या प्रचलित होत्या. ते तिघेही अमानवी शक्तींचे संशोधक, पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स होते आणि याच वाड्याच्या गूढ रहस्यांचा शोध घेण्यासाठी ते निघाले होते. या वाड्याबद्दल खूप काही ऐकलंय, विशालने गाडी चालवताना उत्साहाने पण हळू आवाजात म्हटले. गावकरी म्हणतात, 30 वर्षांपूर्वी वाड्याचे मालक जमदग्नी कुटुंबीय अचानक रहस्यमयरित्या गायब झाले. तेव्हापासून हा वाडा शापित झाला आहे. प्रियाने मागच्या सीटवर बसून कॅमेरा तपासला. हो, पण त्यांचं काय झालं याबद्दल कोणालाच माहीत नाही. आपल्याला आज रात्री काहीतरी ठोस पुरावा मिळेल अशी आशा आहे. आदित्य शांत होता. त्याचा चेहरा गंभीर दिसत होता. मला रस्त्यातच काहीतरी वेगळं जाणवत आहे, तो म्हणाला. ह्या जंगलाची शांतता खूप गडद आहे. साधी सरपटणाऱ्या प्राण्यांचीही हालचाल नाही. गाडी एका अरुंद मातीने भरलेल्या रस्त्यावर वळली. दोन्ही बाजूंनी दाट उंच झाडे होती, ज्यामुळे रस्त्यावर पूर्णपणे अंधार पसरला होता. लाईट्सच्या प्रकाशात फक्त वाड्याचे उंच काळे सिल्वेट दिसत होते. वाड्याभोवती उंच दगडी भिंत होती आणि लोखंडी मुख्य दरवाजा गंजून अर्धा उघडलेला होता. गाडी थांबवून ते तिघे दरवाजातून आत शिरले. वाड्याच्या आवारात सुकलेली झाडी आणि गवत वाढले होते. मध्यभागी तीन मजली काळ्या दगडांनी बनलेला वाडा भयानक दिसत होता. एका रात्रीचा बेस कॅम्प इथेच लावूया, आदित्यने टॉर्चच्या प्रकाशात वाड्याच्या व्हरांड्याकडे बोट दाखवले. आत पाऊल ठेवताच हवेत एक तीव्र आणि जड वास आला, जुन्या लाकडी फर्निचरचा, धुळीचा आणि कशाच्या तरी सडण्याचा वास. वाड्याच्या भिंतीवरची रंगरंगोटी गळून गेली होती आणि प्रत्येक खोलीत गूढ काळोखी सावल्या होत्या. त्यांनी आपले उपकरणे लावले, थर्मल कॅमेरे, व्हॉइस रेकॉर्डर आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड EMF detectors. मध्यरात्रीचे 12 वाजले. संपूर्ण वाड्यात भयाण शांतता पसरली होती. आदित्य EMF मीटरकडे पाहत होता. अचानक मीटरचा काटा वेगाने वरखाली होऊ लागला आणि त्यातून कर्कश आवाज येऊ लागला. विशाल, प्रिया, EMFमध्ये मोठी वाढ झाली आहे. काहीतरी इथेच जवळ आहे, आदित्यने हळू आवाजात सांगितले. तेवढ्यात वरच्या मजल्यावरून एक बारीक रडण्याचा आवाज आला. हा आवाज माणसाचा नाहीये, प्रिया दबक्या आवाजात म्हणाली. तिघेही सावधपणे आणि हळूहळू पहिल्या मजल्यावरील जिन्याकडे सरकले. जिना जुन्या लाकडी फळ्यांचा बनलेला असल्याने प्रत्येक पाऊल टाकल्यावर तो चरचर असा आवाज करत होता. दुसऱ्या मजल्यावरची हवा आणखी थंड आणि जड झाली होती. जिथे तिथे पडद्याच्या आणि तुटलेल्या वस्तूंच्या सावल्या नाचत होत्या. रडण्याचा आवाज एका मोठ्या बेडरूममधून येत होता. बेडरूमचा दरवाजा किंचित उघडलेला होता. आदित्यने हळूच तो उघडला. खोलीत एक जुना ड्रेसिंग टेबल होता आणि त्यावर एक मोठा अंडाकृती काळ्या रंगाचा आरसा होता. आरशामध्ये कोणताही प्रतिबिंब दिसत नव्हते, पण त्याच्या पृष्ठभागावर काहीतरी अस्पष्ट थरथरणारे चित्र होते. रडण्याचा आवाज आरशातून येत असल्याचा भास झाला. प्रियाने आपला कॅमेरा आरशावर केंद्रित केला. विशाल टॉर्चने खोली तपासत होता. त्याला जमिनीवर एक जुनी फाटलेली डायरी मिळाली.
विशालने डायरी उघडली. ती जमदग्नी कुटुंबाच्या मुलीची, मृणालिनीची होती. शेवटचे पान उघडले असता त्यावर रक्ताने लिहिलेले होते. त्याने मला पकडले. त्याचा आवाज माझ्या डोक्यात घुमत आहे. तो मला आरशात घेऊन जात आहे. त्याचा चेहरा, तो आभास आहे. मला बाहेर जायचंय, पण आता उशीर झालाय. मृणालिनी जमदग्नी, 20 ऑक्टोबर 1995. डायरी वाचून तिघांच्याही अंगावर शहारा आला. 20 ऑक्टोबर 1995 याच दिवशी जमदग्नी कुटुंबीय गायब झाले होते, आदित्यने आठवले. तेवढ्यात आरशामध्येचे अस्पष्ट चित्र स्पष्ट झाले. ते मृणालिनी जमदग्नीचे होते. तिचा चेहरा वेदनेने विटलेला होता, डोळे मोठे आणि भीतीने भरलेले होते. तिने हात पुढे करून मदतीची याचना केली, पण तिचा आवाज फक्त एक कर्कश किंकाळी बनून वातावरणात घुमला. आदित्यने पुढे पाऊल टाकले. मृणालिनी, आम्ही तुम्हाला मदत. तो बोलत असतानाच मृणालिनीच्या मागे एक विशाल काळी सावली दिसली. ती सावली माणसाच्या आकाराची नव्हती. ती खूप उंच, पातळ आणि धुरासारखी होती. तिचे लाल धगधगणारे डोळे थेट आदित्यकडे रोखले होते. सावलीने मृणालिनीला तिच्या केसांनी ओढून आरशाच्या आत खेचले. विशाल ओरडला, हा आभास नाही, हा शाप आहे. तिघेही खोलीतून बाहेर पळणार तेवढ्यात बेडरूमचा दरवाजा आपोआप जोराने बंद झाला. आरशातून एक थंड, भयानक आवाज घुमू लागला. हा आवाज जमदग्नी कुटुंबातील पुरुषाचा होता, जो प्रचंड रागात आणि क्रोधात बोलत होता. तुम्ही मला पाहिलंय, आता तुम्हीही याच अंधारात अडकाल. या वाड्यातून कोणीही जिवंत बाहेर जात नाही. त्याच क्षणी खोलीतील सर्व फर्निचर हवेत तरंगू लागले. टेबल आणि खुर्च्या त्यांच्या दिशेने फेकल्या जाऊ लागल्या. आदित्यला जाणवलं, तो आभास नव्हता, ती एक शक्तिशाली वाईट ऊर्जा होती, जी वाड्यात अडकलेल्या आत्म्यांना कैद करून ठेवत होती. ही ऊर्जा आरशाच्या माध्यमातून वाड्याला जोडलेली होती. हा आरसा फोडावा लागेल. ही वाईट शक्ती त्यातूनच येत आहे, आदित्यने ओरडून सांगितले. विशालने हातातली बॅटरी फेकली, पण ती आरशाला लागण्यापूर्वीच हवेत विरली. प्रियाने टॉर्चने आरशावर थेट प्रकाश टाकला. प्रकाशाच्या झोतात आरसा आणखी गडद आणि धगधगू लागला. त्यातून एक काळ्या रंगाचा हात बाहेर आला. त्याने प्रियाचा पाय पकडला. प्रिया वेदनेने ओरडली. आदित्यने त्वरित आपल्या बॅगेतील चांदीचा क्रॉस बाहेर काढला आणि पूर्ण शक्तीने तो आरशावर फेकला. चांदीचा क्रॉस आरशाला लागताच आरशातून एक कांठळ्या बसवणारी किंकाळी बाहेर पडली. संपूर्ण वाडा हादरला. भिंतीवरचे गचके तुटून खाली पडू लागले. आरसा तडतडू लागला आणि त्यातील काळी सावली धुराप्रमाणे बाहेर पडू लागली. धूर वाड्याच्या छताकडे गेला आणि काही क्षणातच आरसा हजारो तुकड्यांमध्ये विखुरला. किंकाळी थांबली. फर्निचर खाली पडले आणि वातावरणात पुन्हा भयान शांतता पसरली. आरसा फुटल्यावर वातावरणातील जडपणा कमी झाला. प्रियाला जाणवले की तिचा पाय सोडला गेला आहे. काही क्षणातच त्यांना वाड्याच्या वेगवेगळ्या भागातून अनेक अस्पष्ट आकृत्या बाहेर पडताना दिसल्या. जमदग्नी कुटुंबीय, त्यांचे सेवक, सर्वजण आता शांतपणे हवेत विरून जात होते. त्यांना मुक्ती मिळाली होती. आदित्य, विशाल आणि प्रिया यांनी लगेच गाडी काढली आणि त्या गडद जंगलातून बाहेर पडले. सकाळ झाल्यावर ते महामार्गावर पोहोचले. त्यांनी माघारी वळून पाहिले. जुना वाडा आता फक्त एक जीर्ण इमारत दिसत होता, पण तो शाप आणि ती भयानक ऊर्जा आता तिथे नव्हती. आपण वाचलो, प्रियाने थरथरत्या आवाजात म्हटले.
आदित्य गाडी चालवत असताना शांत होता. त्याने विशालकडे पाहिले. विशालने डायरी सुरक्षित ठेवली होती. जमदग्नी कुटुंबाला आता मुक्ती मिळाली, आदित्य म्हणाला. पण तो आभास नव्हता. ती होती गडद वासना, त्या कुटुंबातील एका व्यक्तीची वाईट इच्छा, जी आरशामध्ये कैद होऊन एक शक्तिशाली दुष्ट शक्ती बनली होती. आणि आता ती मुक्त झाली आहे. जंगलातून गाडी बाहेर पडत असताना आदित्यला एका क्षणासाठी मागच्या आरशामध्ये एक लहान धूसर प्रतिमा दिसली, एका लहान मुलीचा हसणारा चेहरा. तो आरसा फुटला नव्हता. तो आता सोबत होता. महामार्गावरून पुण्याच्या दिशेने गाडी धावत होती, पण आदित्यला अजिबात आराम वाटत नव्हता. त्याला वारंवार गाडीच्या मागील आरशात पाहावे लागत होते. आदित्य, काय झालंय? तू खूप अस्वस्थ दिसतो आहेस, प्रियाने विचारले. आदित्यने एक दीर्घ श्वास घेतला. मला वाटतं ती वाईट ऊर्जा, ती पूर्णपणे नष्ट झालेली नाही. त्याने विशाल आणि प्रियाला मागच्या आरशात दिसलेल्या लहान मुलीच्या हसणाऱ्या चेहऱ्याबद्दल सांगितले. विशाल थरथरला. तो आरसा फुटला होता. त्यातून काहीही बाहेर येणं शक्य नाही. शक्य आहे, आदित्य म्हणाला. ती शक्ती आरशात कैद होती, पण आरसा तिचं मूळ नव्हता. ती गडद वासना स्वतःला कोणत्याही माध्यमात लपवू शकते. मला भीती वाटतेय की ती आपल्यासोबत आली आहे, आपल्या गाडीच्या आरशात. त्यांच्या बोलण्यावर विश्वास न ठेवताही प्रियाने हळूच मागील आरशात पाहिले. आरसा नेहमीसारखाच होता, पण तिला क्षणभर तिच्या स्वतःच्या चेहऱ्याऐवजी एक असामान्य विचित्र हसू दिसले. तिची छाती धडधडू लागली. दुसऱ्या दिवशी तिघे मुंबईतील त्यांच्या अपार्टमेंटमध्ये परतले. त्यांनी ठरवले की या घटनेवर काही दिवस चर्चा न करता सामान्य जीवन जगण्याचा प्रयत्न करायचा. पण रात्री विशाल झोपलेला असताना त्याला एक भयानक स्वप्न पडले. त्याने पाहिले की तो जमदग्नी वाड्यात आहे, पण वाडा जिवंत प्राण्याप्रमाणे श्वास घेत आहे. अचानक मृणालिनीची मुलगी, जी पूर्वी आरशात दिसली होती, त्याच्यासमोर उभी राहिली. तिचे डोळे पूर्णपणे काळे झाले होते. ती किंचाळली, तू माझ्या वडिलांना मुक्त केलेस, आता मी तुझे रक्त पिणार. विशाल घामाने भिजून उठला. त्याने कसाबसा स्वतःला सावरला आणि हॉलमध्ये आला. हॉलमधील जुन्या लाकडी कपाटावर त्यांची वाड्यात सापडलेली जमदग्नींची डायरी उघडी पडली होती. डायरीच्या एका कोपऱ्यात एका लहान मुलीने पेन्सिलने एक चित्र रेखाटले होते, वजा एक मोठा काळा आरसा आणि त्यातून बाहेर पडणारा धूर. चित्राखाली तिने एक लहानशी ओळ लिहिली होती, माझा मित्र नमन. विशालला समजले की ती गडद वासना त्या जमदग्नी कुटुंबाच्या लहान मुलीचा काल्पनिक मित्र होती, जी तिची वाईट इच्छा पूर्ण करत होती आणि तिला नियंत्रित करत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी विशालने आदित्यला डायरीतील त्या चित्राबद्दल सांगितले. त्यांनी निष्कर्ष काढला की ती शक्ती फक्त आरशातच नाही, तर प्रतिबिंबित होणाऱ्या प्रत्येक पृष्ठभागातून त्रास देऊ शकते. आपल्याला कुठल्याही आरशासमोर जायला नको, आदित्यने तातडीने सूचना दिली. प्रत्येक आरसा आणि काच झाकून टाका. ही तिची नवीन शिकार पद्धत आहे. पण तोपर्यंत उशीर झाला होता.
प्रिया बाथरूममध्ये गेली. तिने नळ उघडला आणि पाणी बेसिनमध्ये जमा होऊ लागले. ती आरशाकडे न पाहता चेहऱ्यावर पाणी शिंपडणार होती, तेवढ्यात तिला पाण्यात तिचं प्रतिबिंब दिसलं आणि प्रतिबिंबामध्ये तिच्या गळ्याला एक मोठा काळ्या रंगाचा हात घट्ट पकडलेला होता. प्रिया जोराने ओरडली. तिला खऱ्या आयुष्यात गुदमरल्यासारखे वाटू लागले, जणू कोणीतरी तिचा गळा दाबून धरला आहे. तिचा श्वास थांबला आणि ती जमिनीवर कोसळली. आदित्य आणि विशाल धावत बाथरूममध्ये आले. त्यांनी पाहिले की प्रिया जमिनीवर पडली आहे आणि तिचा चेहरा पांढरा पडला आहे. तिच्या गळ्यावर काळे बोटांचे ठसे स्पष्ट दिसत होते. पाण्यात होती ती. विशालने घाबरून बेसिनमधील पाणी खाली टाकले. आदित्यने प्रियाला शुद्धीवर आणले. आपण इथे सुरक्षित नाही. ती आपल्या घरालाच आपली शिकार बनवत आहे. आपल्याला तिचा वासनेचा केंद्रबिंदू शोधावा लागेल. त्या तिघांनी ताबडतोब जमदग्नी कुटुंबाबद्दल अधिक माहिती काढायला सुरुवात केली. त्यांना जमदग्नी हे नाव प्राचीन भारतातील एका ऋषींशी जोडलेले आढळले, जे प्रतिबिंब आणि भ्रम, रिफ्लेक्शन अँड इल्युजन यांच्यावर तंत्रज्ञान विकसित करत होते. आदित्यला एका जुन्या गॅझेटच्या दुकानात एक डिजिटल फोटो फ्रेम मिळाली, जी जमदग्नींच्या मालकीची होती. फोटो फ्रेम सुरू करताच त्यात मृणालिनीच्या लहान मुलीचा एक फोटो दिसला. पण तो फक्त एक फोटो नव्हता, तो जिवंत दिसत होता. फोटोतील मुलगी कॅमेऱ्याकडे पाहून डोळे मिचकावत होती. आदित्यने फोटो फ्रेमच्या सेटिंग्समध्ये तपासणी केली. त्याला एक अतिगुप्त लॉजिक कोड दिसला, जो त्या डायरीतल्या नमन नावाशी जोडलेला होता. नमन! आदित्य ओरडला. हे फक्त काल्पनिक नाव नाही. जमदग्नींनी त्यांच्या मुलीच्या वाईट वासनांना आणि इच्छांना मूर्त रूप देण्यासाठी हा कोड तयार केला होता. ती शक्ती जी गडद वासना म्हणून वाड्यात कैद होती, ती याच कोडवर आधारित होती. ती गडद वासना स्वतःला नमन म्हणून घेत होती. आदित्यला लक्षात आले की ही शक्ती आरशात किंवा पाण्यात नाही, तर प्रतिबिंबित झालेल्या कोणत्याही इलेक्ट्रॉनिक माध्यमात स्वतःला लपवू शकते. आपले मोबाईल, लॅपटॉप, टीव्ही, प्रत्येक स्क्रीन आता तिचे नवीन माध्यम आहे. त्याच क्षणी हॉलमधील स्मार्ट टीव्ही आपोआप सुरू झाला. स्क्रीनवर फक्त सफेद आणि काळ्या रंगाचा भयानक गोंधळ स्टॅटिक दिसू लागला आणि त्यातून एक कर्कश विदूषकासारखे हसणे ऐकू आले. आदित्यने त्वरित त्या फोटोफ्रेममधील नमन कोड डिलीट करण्याचा प्रयत्न केला. टीव्हीच्या स्क्रीनमधून नमनची लहान मुलीच्या स्वरूपातील प्रतिमा बाहेर पडली. तिचे हसणे आता क्रूर आणि राक्षसी झाले होते. तिने आदित्यकडे आपला लांब काळा हात फेकला. विशालने त्वरित टीव्हीचे मेन प्लग काढले. टीव्हीचा आवाज थांबला, पण ती प्रतिमा हवेत तरंगत राहिली. कोड डिलीट करा आदित्य, लवकर, प्रिया ओरडली. आदित्यने कसाबसा थरथरणाऱ्या बोटांनी कोड डिलीट केला. कोड डिलीट होताच हवेत तरंगणारी नमनची प्रतिमा जोराने किंचाळली. तिचं शरीर धुरासारखं विरघळू लागलं. तुम्ही मला पुन्हा कैद करू शकत नाही. मी परत येईन. मी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक स्क्रीनमध्ये लपून राहीन. प्रत्येक प्रतिबिंबातून मी तुम्हाला पाहणार. ती किंकाळी हळूहळू शांत झाली आणि नमनची शक्ती पूर्णपणे नष्ट झाली. वातावरण पुन्हा शांत झाले. तिघेही हादरले होते, पण त्यांनी एकमेकांकडे पाहिले आणि एक दीर्घ श्वास सोडला.
काही महिन्यांनंतर आदित्य, विशाल आणि प्रिया यांनी त्यांच्या कामातून थोडी सुट्टी घेतली. त्यांनी त्यांच्या अपार्टमेंटमध्ये असलेले सर्व आरसे काढून टाकले होते आणि इलेक्ट्रॉनिक गॅझेटचा वापर कमी केला होता. एक संध्याकाळ ते तिघेही एकत्र जेवण करत होते. आदित्यने आपला स्टीलचा चमचा हातात घेतला. जेवण तोंडात टाकण्यापूर्वी त्याने नकळत चमच्याच्या चमकदार पृष्ठभागावर पाहिले. त्याला चमच्याच्या वक्र पृष्ठभागात त्याच्या स्वतःच्या प्रतिबिंबाच्या मागे एक लहान काळी सावली हसताना दिसली. त्याला क्षणभर वाटले की हा फक्त एक भास आहे, पण ती सावली अस्पष्ट आवाजात कुजबुजली. कोण म्हणालं फक्त स्क्रीन आणि आरशात? आदित्यने चमचा खाली ठेवला आणि त्याचे डोळे विस्फारले. त्याचा थरार पुन्हा सुरू झाला होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.